पुणे जिल्ह्याच्या निवडणुकीच्या नियोजनाबद्दल आमचे दोन्ही पक्षांची बैठक झाली.
अमोल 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 अख्खा येतो कॅमेरा.
अजूनही काँग्रेस पक्षाचा पुण्याचा उमेदवार जाहीर झालेला नाही. उमेदवार जाहीर झाल्यानंतर तिन्ही मतदारसंघामध्ये, चारही मतदारसंघामध्ये एक संयुक्त बैठक काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये होण्याबद्दलची आमची सूचना केलेली आहे. त्याबद्दल एक आम्ही चर्चा केलेली आहे आणि सर्व मतदारसंघामध्ये एक सुरळीत वातावरणामध्ये सर्वांनी काम करावं, त्याबद्दल ज्या काही अडचणी आमच्यासमोर दिसत होत्या त्या अडचणी देखील मांडल्या गेलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याचं सर्वांचं समाधान झालेलं आहे.
पुणे रोल आहे ना, परत आधी दादा बोलतात.
अशा प्रकारच्या बैठकी गरज लागल्यास आम्ही इतर जिल्ह्यामध्ये देखील घेणार आहोत. आज पुणे जिल्ह्याची ही बैठक झालेली आहे.
हो हो, ठेवलं. ठीक आहे.
ती सौहार्दपूर्ण वातावरणात जेवणासकट झालेली आहे. त्यामुळं आणखी आपल्याला काही आता तो उमेदवार दिल्लीतून जाहीर होणार थोडा वेळ.
उमेदवार नाही पण सर, सर, रावेर आता अशी बातमी आली की रावेरची जागा
सासवड पाटलाच्या घरी बघा.
हो हो, चालेल, त्याच्यात राहतो.
एनसीपीने काँग्रेसला सोडलेली आहे, असं आता जयंत पाटील सरांनी सांगितलं.
हा, नंतर अजित दादा पण ठीक आहे.
अजूनही म्हणजे काय
बाईट चालू आहे बघा.
अजून काही
तर
अच्छा, आपल्याकडे दुसरं
त्याबद्दल
तुमच्यापर्यंत आले काय रावेर?
चाललंय काय?
नाही, मला काय माहिती.
हा, ठीक आहे.
मला
मधल्या काळामध्ये जळगावच्या ज्यावेळेस निवडणुकीच्या
ठीक आहे, ठीक आहे.
अमोल, अमोल मागे ना, आपल्या कॅमेऱ्यात येतोय सगळा तो.
संदर्भामध्ये चर्चा चाललेली होती त्यावेळेस काँग्रेसच्या तिथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की जळगाव जिल्ह्यात दोन जागा आहेत, एक रावेर आहे, एक जळगाव आहे.
सचिन, अजून थोडा बाहेर घे.
तर रावेरची जागा जर आम्हाला सोडली तर आमच्याही कार्यकर्त्यांना तिथं प्रचाराला काम करायला सोपं जाईल. आम्ही त्यावेळेस म्हणत होतो त्याच्याकरता पर्यायी कुठला तरी मतदारसंघ द्या. परंतु यावेळेस भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाचा पराभव करण्याच्याकरता समविचारी पक्षांनी एकत्र येऊन मताची विभागणी न होऊन देण्याकरता आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला होता. आणि आज आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटलांनी आम्हाला सकाळी सांगितलं की मी आज प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. जर ती जागा देऊन तिथलं वातावरण काँग्रेस राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्यामध्ये चांगलं होणार असेल तर टोकाची भूमिका न घेता त्याच्यामध्ये कुणी किती 22 जागा लढवतं का 21 जागा लढवतं का 28 जागा लढवतं ह्याला जास्त महत्त्व न देता जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याच्या करता आणि त्याच्यातनं वातावरण तिथं कार्यकर्त्यांच्यामध्ये चांगलं राहण्याच्या करता तो प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघ, मावळ मतदारसंघ लोकसभा, शिरूर आणि आपला पुणे या चारच्याबद्दल साधारण पुणे आणि बारामतीचे उमेदवार आता पुण्याचा जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा एकत्रपणे फॉर्म पुण्यामध्ये भरावा आणि मावळ शिरूरचा पण त्या दोन्ही उमेदवारांचा तिकडं पिंपरी चिंचवडला एकत्र फॉर्म भरावा परंतु हा फॉर्म भरायच्या आधी पिंपरी चिंचवडचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे एक प्रमुख कार्यकर्ते, पुणे शहरातले आणि पुणे ग्रामीणमधले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांची एकत्र बैठक सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस हाऊसला जे समोरचं पटांगण आहे तिथं घेण्यात यावी. आणि त्याचबरोबर काही काही थोडे प्रश्न होते वेगवेगळ्या तालुक्याच्या संदर्भातले, त्या प्रश्नाच्या बद्दल जे जिल्ह्याच्या स्तरावर होते ते आम्ही <clears throat> Prithviraj Chavan साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या समवेत चर्चा होऊन तिथं त्याचा मार्ग काढण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातनं तो निर्णय आम्ही घेतला आहे. परंतु जे राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब यांच्या स्तरावर हे जे काही निर्णय घेतील ते निर्णय सर्वांनी त्या ठिकाणी मान्य करावेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली. वेगवेगळ्या प्रकारे चर्चा जरी होत असली तरी देखील एक चांगलं वातावरण उद्याच्या काळामध्ये निर्माण व्हावं म्हणून हा सगळा प्रयत्न हर्षवर्धन पाटलांच्या स्वतःच्या पुण्याच्या घरी करण्यात आला आणि प्रत्येकाने आपलं मनमोकळेपणाची चर्चा केली, कुठलीही मनामध्ये आडी न ठेवता चर्चा केली आणि त्याला एक प्रमुख या नात्याने चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री त्या ठिकाणी हजर होते, वडीलकीच्या नात्याने उल्हासदादा हजर होते, बाकीचे आम्ही सगळेजण होतो. इतर काही जण हजर राहू शकले नाही कारण ते वेगवेगळ्या कामामध्ये आहेत, त्याच्यामुळं इतर कोणी काही हजर राहिलं नसलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तरी देखील कुठली अडचण येणार नाही. ती सगळी कार्यकर्ते आणि नेते मंडळी कसं शहरासकट सगळीकडे काम करतील याबद्दलची खबरदारी ही माझ्याकडनं घेतली जाईल. आणि हर्षवर्धन पाटील, संग्राम थोपटे, संजयराव जगताप, विश्वजित कदम हे बाकीचे शहर बाकीच्या भागातली जबाबदारी त्या ठिकाणी उचलतील अशा प्रकारची आमची चर्चा.
आपण ज्यांची आता नावं घेतली त्यांना साधारणपणे विधानसभेची चिंता आहे की स्थानिक पातळीवरती
मी आपल्याला मराठी भाषेत सुरुवातीला सांगितलं की राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या हातात ज्या गोष्टी आहेत, ज्या जिल्ह्याच्या स्तरावर, तालुक्याच्या स्तरावर असतात त्या आम्ही निर्णय घेऊ शकतो. जे राज्याच्या आणि देशाच्या स्तरावर असतात ते काँग्रेसमध्ये आणि आमच्या पक्षामध्ये देखील पवारसाहेब निर्णय घेतात. त्याच्यामुळं ते दोघं निर्णय घेतील, ते निर्णय पुढच्या काळामध्ये मान्य असतील अशा प्रकारची भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली.
आता सहकार्य करणार का एकमेकांना? कारण अशी स्थिती काही ठिकाणी आहे की ज्याच्यामुळे
आता इतके दिवस थोडेसे ह्या मिटिंगची गरज होती. मिटिंग 2 दिवसापूर्वीच घ्यायचं हर्षवर्धन पाटलांच्या मनात होतं, पण संग्राम थोपटे एका कामानिमित्त गुजरातला गेलेले होते. ते गुजरातवरून आज पहाटे आले आणि त्याच्यामुळे आज मिटिंग ठरली. आता तशा प्रकारच्या सूचना त्या सर्वांच्याकडनं संजय जगताप स्वतः जिल्हाध्यक्ष आहे आणि बाकीचेही रमेशराव बागवे असतील किंवा तिकडं सचिन साठे असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी जातील. आमच्याकडं कुठं जायचं सांगायचं असेल तर ते माझ्याकडनं जातील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा चारही लोकसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यामध्ये राबवली जाईल.
दादा, इथं
पुण्यातला काँग्रेसचा उमेदवार, मित्रपक्षाचा उमेदवार अजूनपर्यंत निश्चित होत नाही, कार्यकर्ते संभ्रमित आहेत. म्हणजे एका अर्थाने काँग्रेस भवनमध्ये तयारी खूप झाली, बोवला बांधून तयार आहे, पण आता बोवल्यावर चढणार कोण अशी स्थिती.
कुणी त्याच्यामध्ये एवढी व्यवस्थित तयारी केली की तो आल्या आल्या त्याचा इतका जोरात काम होणार आहे, तुम्ही काळजीच करू नका. आधी सगळं आपण कोंबडी लगेच नुसती शिजवायला टाकतो का, मसाला विसाला सगळं तयार करून ठेवतो, ते सगळं कांदा कापून मसाला विसाला सगळं तयार आहे.
प्रचाराची तयारी होतीये, रद्द केली जाते.
अजिबात नाही, तयारी चाललेली आहे. आम्ही पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सगळे, वंदनाताई चव्हाण, रमेशराव बागवे आणि सगळे नेते मंडळी बसलेले होते. तिथं कुठेही काही अडचण नाही. जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम काँग्रेसने, राष्ट्रवादी काँग्रेसने, त्यांच्या मित्रपक्षांनी मनापासून करायचं ठरवलेलं आहे.
सर, दुसरं काय की राज्याचे स्टार प्रचारक आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपच्या उमेदवारासाठी प्रचार करतात नगर दक्षिणमध्ये मुलांसंदर्भात, तर यावरती पक्षाची काय भूमिका आहे?
त्याबद्दल मी काही बोलणार नाही. आमच्या पक्षाची एक उच्चस्तरीय बैठक उद्या मुंबईला होणार आहे. त्याला मुंबईचे, दिल्लीचे बरेच वरिष्ठ नेते येणार आहेत. आणि काय अशा प्रकारचे काही प्रश्न असतील तर सगळे त्या ठिकाणी चर्चेला घेतले जातात.
नाही, 3 दिवसापूर्वी मला अजित पवारांचा फोन आला होता की एकत्र बसायचं आहे आणि त्यांनी परवा दिवशी सांगितलं होतं की आपण एकत्र बसू. परंतु संग्राम थोपटे आमचे सहकारी आमदार हे बाहेरगावी होते आणि बाबांना पण 2 दिवस वेळ नव्हता, म्हणून आज ही बैठक माझ्या निवासस्थानी झाली.
अमोल थोडा असा आडवा थांब.
या बैठकीमध्ये आत्ताच बाबांनी, अजितदादांनी सर्व भूमिका मांडली, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघापुरता जर विचार करायचं म्हटलं तर भोरवेल्ला मुळशीला आमचे आमदार संग्राम थोपटे आहेत, त्यांच्या बाबतीत पण काही प्रश्न होते ते मांडले, ते प्रश्न सकारात्मक सोडवण्याचा निर्णय झालेला आहे. संजय जगताप आमचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ते पुरंदरमध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला अतिशय कमी मतांना त्यांचा पराभव झाला होता. तर आमची बी भूमिका अशी होती की त्यांचा पण तिथे गांभीर्याने विचार व्हावा आणि इंदापूरचं तर सर्वांनाच माहिती काय परिस्थिती आहे ती, आणि मग या सगळ्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी आणि मित्रपक्षाचे म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवारसाहेब या संदर्भामध्ये हितला जो काही तिढा आहे हा त्यांच्यापर्यंत गेलेला आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही एकत्र बसलो. अजितदादांनी स्पष्ट सांगितलं की हे दोन नेते निर्णय घेतील तो मला मान्य राहणार आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळं या संदर्भामध्ये सासवड, पुरंदर असेल, इंदापूर असेल, या बाबतीमध्ये निर्णय हा दोन्ही राष्ट्रीय स्तरावरचे अध्यक्ष घेतील आणि तो निर्णय सर्वांनी मान्य करायचा, अशा प्रकारचं आजच्या बैठकीमध्ये
या बैठकीचं फलित काय? सुप्रिया सुळेंचा प्रवास आता सुरळीत होणार लोकसभेला?
नाही, याच्यामध्ये असं आहे की आघाडी झालेली आहे आणि ही आघाडी आज झालेली नाही, आघाडी गेल्या 1 वर्ष 1.25 वर्षापूर्वी झालेली आहे. त्यामुळे साहजिकच आमच्या ज्या काय भावना होत्या, आमच्या म्हणजे आम्हाला मानणारा जो कार्यकर्ता आहे, जो खाली ग्राउंड लेवलला काम करतो हा, कारण खाली संघर्ष जो होतोय गेले 3, 4, 5 वर्ष तो ह्या दोन पक्षामधला संघर्ष आहे, चाहे तो पुरंदर असो नाहीतर भोरवेल्ला असो नाहीतर इंदापूर असो, हे स्पष्ट आहे. तर या संदर्भामध्ये हा संघर्ष होता कामा नये आणि या संदर्भातली स्पष्ट जबाबदारी ही आपण घ्यावी अशी पण चर्चा झाली. त्यातनं सकारात्मक विचार झालेला आहे आणि मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये दोन्ही पक्षाला एकत्र ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हे दोन्ही वरिष्ठ नेते निर्णय करतील आणि त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सर्वांनी मान्य करायचं असं आजच्या बैठकीत झालेलं आहे.